मंडळी, राम राम आणि रामकृष्ण हरी. आज पंढरपूरला आलो, साक्षात पांडुरंगाचा अवतार. इतकं मोठं नाक, डोळे आणि खरोखरच पांडुरंगाला भेटल्यासारखं वाटलं मामाला बघून. आणि विशेष म्हणजे त्यांची 1.5 फूटच उंची असेल. घर सोडल्यानंतर मंडळी खूप काही आगळ्या वेगळ्या गोष्टी बघायला भेटतात आणि खरोखरच आम्हाला बाबाला पाहून एवढा आनंद झाला आहे आणि तो आनंद मी तुम्हाला शब्दात कधीच सांगू शकत नाही बरं का. म्हणजे मोजायला गेलं तर त्यांची 1.5 फुटच उंची असेल. महाराज, तुम्ही कुठले? अंबड तालुका. वा वा वा. उंची एवढी, तुमचा आनंद आहे का दुःख? बघा बरं, हा का हाय त्या देवानी माणसं, जुने माणसं म्हणत असते की दिलंय तसं राहायचं असतंय. हा बघा ना, जे देवानी परमेश्वराने दिलंय त्याच्यात बाबा समाधान आहेत. एवढा आनंद भेटलाय बरं का भेटून. साक्षात मला परमेश्वराची आणि पांडुरंगाचं दर्शन झालं. धन्यवाद बाबा.
ओके.